आता आम्ही निघालो गणपती आणायला, दीड दिवसाचा अनंत चतुर्थीचा. तर गणपतीच्या ठिकाणी आपण भेटू. हा गणपतीचा कारखाना, दोन कारखाने असतात आहेत आमच्या गावामध्ये. फायनल आम्ही गणपतीच्या कारखान्याच्या इथं पोहोचलेलो आहे. हे बघा, हे आमचा कारखाना आहे. पुढे जाऊन दाखवतो. हे शंकराचं मंदिर आहे, स्वयंभू शंकराचं मंदिर.
ते आहे का त्याच्या?
हे बघा गणपतीचा कारखाना. का आला काही अडचण असल्यामुळे आम्ही गणपती आणू शकलो नाही. हे बघा, दि दीड दिवसाचा गणपतीचा आगमनाचा हे कारखाना आहे बघा.
ही बरीच गणपती अजून आहेत.
हे बघा गणपतीचे गणपती अतिशय सुंदर गणपती आहेत. कारखाना गणपतीचा. हे बघ गणपती.
हाय बाबू,
दादा इकडे बघ,
हे बुवा तुझी मुलाखत घ्या आलेला, तुझं जाग्यावर नाही काय माणूस आहेस ना. फोटोग्राफर आले होते तरी तू नाही जाग्यावर असेल ना. नाही उशीर मग टाइम जातो रे बुवा. आपला
सगळे चार चार पाच पाच एक्स्ट्रा ठेवायला लागतात.
पिशवी का आला ना, असू दे.
कशाला
ते विषय तर आलो तिथं रेशमीवाला.
त्यांचं वरती हम्म.
गणपती बाप्पा जाऊ दे, जावा.
काय पुचका आहे ते.
काय चालू आहे ना.
हे बघा आमचा गणपती आताच कारखान्यात आणलेला आहे श्रीकृष्णाचा.
त्याच्यावर घेऊ तो मोठा.
हे आमचं गावचं मंदिर आई वेगलंबलीचं.
प्रथम ठेव.
आणि परत असं केलंच. आता आम्ही पोचलेलो आहे गणपती कारखाना, दुसऱ्या कारखान्यात. चला आता मग बघूया कारखाना, गणपती कारखाना, गणपती दाखव. चल
इकडे धावतो काय धावतो काय
ही अगरबत्ती लावा.
गणपती.
त्यांची अगरबत्ती लावा.
आहेत.
लांब
हे रवी लाव ना, तुझं पाहिजे लाव ना. हे
आता आम्ही गणपती आणायला आलेलो आहे.
नाही हे पकडा ना.
हे प्लास्टिक काढ, प्लास्टिक काढ, असं प्लास्टिक नाही आला तू त्यांची पॅकिंग सोड, तुझं ते हे काढ ना.
मग काढ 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 प्रॉब्लेम होईल परत. सोड मागे.
देवाला काय
दाखवला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हम्म काय मस्त करतो रे. आपलं कुठे तू काढ बाबू लवकर, पैसे पाठवून दे. चल इकडे जायचं ड्रेस वगैरे हे काढणार मग पटकन. सकाळपासून हे सकाळपासून दिवसभरापासून पैसे
घे.
मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया.
गणपती बाप्पा आलं बघ तुझा आलवा. मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा.
मोरया.
आता व्हिडिओ करा, आता मेन आहे. आता बघूया.
मला तिकडनं फोटो काढ ना.
आर्यन, चप्पल माझी.
इकडे बघ.
या गणपती आर्यनला नेहा सांगू आपल्या दोघांना आणि नेशील.
ए दादा, इकडे बघ.
हाताने येशील का डॉक्टर?
असा जाऊ दे.
मोरया.
राहू दे आता. चप्पल ठेव रे.
अरे तिकडून घे ना पुढून. हे सर्वांची एखादी ना.
व्हिडिओ काढायचं, फोटो काढतो, व्हिडिओ पण काढलंच का उद्या?
हो.
व्हिडिओ पण काढू.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा
मोरया.
मोरया मोरया
मोरया, मंगल मूर्ती.
मोरया.
अरे मोरया रे बाप्पा मोरया रे, ए मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे.
मोरया मोरया रे.
इकडे जायचं ना
ना.
एकदम त्या रस्त्यावरून.
गणपती बाप्पा.
मोरया. मोरया.
इकडून
त्यांचं तिकडून झाला.
इकडून काय आपल्या इकडून.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
एकतला घालताय फोटो. आपलं बाहेर नाही जाते.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती
मोरया.
इकडनं खडी करतोय. गणपती बाप्पा
मोरया.
व्हिडिओ काढ, व्हिडिओ इकडचं इकडचं पण काढ. आरतीचा कर फोटो काढ.
तिकडे त्याच्या गणपती थांब, तिथेच कर, तिकडे तिकडनं जाणार आहे.
आलो आलो.
हो का? आरती करताना काढायचं व्हिडिओ आला.
मोठी सांगितलीस ती.
हो.
मोठी सांगितलीस.
तुला उशीर आलीस.
प्राईस किती आहे?
ए प्रथमतः धर, बार लावायचा आहे ना, बघू.
वाजल ना.
चालू आहे.
गणपती बाप्पा
मंगलमूर्ती
मोरया.
धोतर नेसले पप्पा.
लागला काय? वाजू दे द्या. गणपती बाप्पा
मोरया. मंगलमूर्ती मोरया.
गेला माझा आवाज.
गेला तर बघ, बाप्पा आले, बाप्पा आले, बाप्पा आले.
कसं बसायचं?
बाबू इकडे तोंड कर, इकडे आत्म कर इकडे. हा सावकाश, हा सावकाश जाऊ जरा.
बाबा हसलो, बाबा हसलो बा.
हा.
केला भात.
त्या पाठात होता.
मग आपला पण नाही, मग आपला नेला असता बरोबर झाला असता. हा बोलली नाही तर नाही.
तो पण लहान पडला असता. लांब आहे किती बोल.
अहो पण त्याच्या बरोबर बसला असता. किती मस्त मूर्ती वाटते, मनमोहक एकदम.
चप्पल आता गाडीत असेल ना.
चप्पल गाडीत आहे.
बाबा गाडीत असेल ना चप्पल?
हो.
श्रुतीला घेऊन ये लवकर, नाहीतर रात्री आली असती तर नाही बोलतो.
हो हो.
रात्री
देवाला आहे बघ बाबू, ही ठेवून बघ जरा.
दादा भेटला ए पतू.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. टाटा बाबा आंब्याचा भाता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा. हाच व्हिडिओ गणपतीचा होता, गणपती आगमनाचा. तर आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. टाटा बाबा आंब्याचा भाता पुढच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.